हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता सकाळी उठल्या उठल्या इथं आमचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं. त्याच्यानंतर मग मी आधी स्वयंपाक बनवायला घेतला. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता आणि रात्री जो पण बनवलेला केक होता तर तो आधी सगळ्यांनी खाऊन घेतला.
काल फाडली तिनं.
तर केकचा रिव्ह्यू असा होता की बेस वगैरे छान झाला, एकदम विकतच्यासारखाच होतं. फक्त क्रीम जी होती ती मिस्टरांना वाटलं की थोडीशी जास्त झाली, थोडीशी कमी पाहिजे म्हणून. तर इथं बघा मी डो दोन्ही आमटीला जे होते ते फोडणी देऊन टाकले इथं आणि पुरण जे होतं ते वाटून घेतलं. रात्रीची आणि सकाळी नाश्त्याची भांडी खूप होती तर तीही घासून ठेवलेत. आणि आता इथं केक जो होता तो माझ्यासाठी प्लेटमध्ये ठेवलेला यांनी, तर तोच खात होते थोडासा. तर आमटी वगैरे सारं उकळून घेतलं, त्याच्यावरून कोथिंबीर टाकली. तर ही काय पाच मिनटात आमटी तयार होते. फक्त ते पाणी वगैरे येळवणीचं काढायला वगैरेच खूप वेळ लागतो याच्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक बनवताना. मेन पुरणच असते. त्याच्यानंतर मग सगळे आधी कपडे वगैरे धुतले. आज खूप सारे कपडे धुतलेले, त्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवत बसले नाही, पटकन सगळे आधी आवरून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर पीठ होतं, पीठ मळून ठेवलेलं आधीच कपडे धुवायला जायच्या आधी, आणि सगळी फरशी पुसून घेतलेली, कारण आज अमावस्या आहे तर नंतर पूजा वगैरे पण करणार म्हणून मग आधी आवरून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर कपडे झाल्यानंतर आधी थोडासा भात आणि आमटी खाल्ला, कारण आज जेवण तर मी जेवलीच नाही, सकाळी नाश्ता केला होता तेवढाच, त्याच्यानंतर केक खाल्ला होता थोडा. तर इथं आधी मी कपडे धुवायच्या जायच्या आधीच म्हणजे एक दोन तास तांदूळ जे होते तर ते पाण्यात बासमती तांदूळ होते भिजवून घेतले आणि मिक्सरला एक दोन मिनटं बारीक असे वाटून घेतलेत. ज किती बारीक पाहिजे ते आपल्यावर राहतं, कारण आज ह्याची खीर बनवायची आहे. तर मग मी व्हिडिओ आधी शेअर केला होता की आज काय काय करायचं म्हणून. तर आज पूर मागच्या वर्षी मला वाटतं मी पुरणाचा स्वयंपाक नव्हता केला, फक्त खीर बनवली होती नैवेद्य द्यायला. तर आज पितरांना पण नैवेद्य देतात. काही अमावस्या असतात अशा स्पेशल किंवा म्हणजे असं असतात ना वि विशिष्ट वगैरे, तर त्याला काय करायचं काय हे माहीत पाहिजे आपल्याला. मग या अमावस्येला असं म्हणतात की पितरांना नैवेद्य दिला की ते संतुष्ट होतात असं, किंवा काही पितृदोष वगैरे असं काही लागत नाही आपल्या घरी वगैरे, त्यामुळं करायचं शक्यतो. आणि पितरांना नैवेद्य कोणते कोणते देतात तर आपल्या तीन पिढ्यांचं, म्हणजे आपली पिढी, आपली सासू सासऱ्यांची आणि त्यांच्या आजी सासू आजी सासू वगैरे असं असतात ना त्यांचे, तर त्यांच्यापैकी एक यांच्यापैकी एक कोणी घरामधील व्यक्ती गेली वगैरे तर त्यांच्यासाठी नैवेद्य करायचा असतो. तर सगळेच असतील तर त्यांनी नाही केली कोणतीही पितरांची पूजा तरीही चालते.
तर आता इथं मी पुरणपोळी लाटून घेते. तर पुरणपोळ्या पूर्ण सगळ्या नाही जमल्या, पण बऱ्यापैकी जमल्या, काही तुटल्या पण. तर मध्येच तुटल्या का समजलं नाही मला, पण तुटल्या बऱ्यापैकी. तर मी नेहमी तेलावरचीच बनवायचं ट्राय करते आणि यावेळी मैदा पण नव्हता मी संपलेला, तर जे विकतचे गहू होते त्याच्यातच बनवल्या, त्या मानाने तर खूपच छान आल्या. नाहीतर घरचे गहू असले की मग तेलावरची पोळी छान येते. तर पोळी वगैरे इकडं बनवली आणि लगेच खीर वगैरे पण बनवून घेतली. तर त्याच्यानंतर मग लगेच आधी देवपूजा करून घेतली. आता देवपूजा झाली आणि आज सकाळपासून एक एवढा पाऊस म्हणजे भयंकर पाऊस होता, मुसळधार पाऊस होता पुण्यात. पाणी म्हणजे न्यूजला वगैरे पाहिलंच असेल सगळ्यांनी, त्यामुळं बाहेर जायला चान्सच नव्हता. तर एक थोडा वेळ पाऊस एक अर्धा तास थोडासा कमी आला, तेवढ्यात जाऊन ह्यांनी फुलं बेल वगैरे घेऊन आले. तर तेच तेवढी थोडीशीच फुलं भेटली, तर तेच आता इथं फुलं ठेवली आणि आता पूजा करून घेते. तर एक नैवेद्य होता बघा, पितरांना दाखवलं मी आणि त्याचं मंडल कसं केलं तर तुम्ही पाहिलं असेल. तर मंडल जेव्हा आपण करतो आपण तर ते अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने करायचं आणि ते उलटं करायचं, म्हणजे आपण जसं गोल राऊंड करतो तसंच उलटा राऊंड करायचा आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा. आणि एक घरच्या देवांना आणि एक पितरांचा. तर पितरांचा नैवेद्य वरतीच घरावर किंवा बाहेर असं ठेवू ठेवतो, पण आता पाऊस तर चालू आहे, बाहेर कसा ठेवणार मग, म्हणून मी इथं मंदिरातच ठेवलं आहे. त्याच्यानंतर मग सगळ्या वाती वळवून ठेवल्या आधीच पटकन, म्हणजे लगेच दिवे तयार झाले की लावता येतील म्हणून. त्यानंतर जाऊन पटकन रांगोळी काढायला घेतली, चेंज करून आले, आधी साडी नेसून आली आणि रांगोळी काढायला घेतली. तर मी नेहमी सांगते पूजा वगैरे असेल तर शक्य जर होईल पूर्ण दिवस जरी नाही, आता मला पूर्ण दिवसभर साडी नेसून काम वगैरे पटपट होत नाही, त्यामुळे मग मी काय करते, पूजा वगैरे असेल तर तेवढ्या वेळापुरती फक्त मग मी साडी नेसते, असं करते. तर आता रांगोळी इथे छोटीशी काढून घेते, फुलांचीच डिझाईन बनवते फक्त, आणि लगेच आता पूजेची तयारी करून घेते. पूजेसाठी पाट चौरंग काहीही चालतं, त्याच्यावर मग लाल कपडा अंथरला आहे मी. आणि आता इथं कणकेचे जे दिवे आहेत तर ते बनवून घेते. तर पाचच दिवे बनवलेत, पाच पाच किंवा सात कितीही बनवू शकतो आपण, तर मी इथं पाचच बनवते दिवे कणकेचे. आणि याच्यातलाच एक कणकेचा दिवा बाहेर ठेवायचा असतो, पण यावेळी माझं राहून गेलं, म्हणजे मला एक खूप तर कंटाळा आलेला, रात्री एकला झोपलेले आणि सकाळी उठल्यापासून जे काम चालू होतं ते अजून काही संपलंच नव्हतं, त्यामुळे असं पूर्ण थकलेले मी. त्यामुळं पूजा वगैरे एवढी नीट मला असं वाटलं नाही नीट झाले, पण ठीक आहे, तरीही झाली पूजा छान.
तर इथे दि दिवे वगैरे होते, तर ते मी नेहमी आता काही यूज केले, पूजेला वगैरे वापरले तर लगेच ते साफ करून ठेवते. त्यामुळे मी दिवे काही साफ नाही केले, फक्त आहे तसेच घेतलेत, क कारण तुम्ही पाहत असाल की क्लीनच आहेत आणि साफच आहेत, त्यामुळं काही जास्त धुवायची वगैरे गरज नाही आहे. तर जेवढे पण दिवे होते तेवढे ते सगळे गोळा केले. मातीचे चार दिवे होते, तर त्याच्यातले तीनच आहे सध्या आणि एक असा फुटलेला होता, तर फुटलेला कसा यूज करायचा म्हणून मग तो घेतलाच नाही. मग मी इथं दोनच मातीचे दिवे घेतले, कणकेचे पाच दिवे बनवले आणि जेवढ्या समई आणि निरंजन वगैरे होते तर ते सगळे घेतलं इथं. तर जो मातीचा मेन दिवा आहे तर तो मध्ये ठेवायचा असतो, त्याच्यामध्ये त्याच्याखाली तांदूळ थोडे ठेवून हळद कुंकू वाहून मग तो मातीचा दिवा ठेवायचा आणि मग त्या त्याच्यानंतर आपले दिव्यांच्या आधी पूजा करून घ्यायची आणि मग आपलं लहान लेकरं असतील घरात तर त्यांची त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. तर आधी इथं सगळं मी पूजा वगैरे करून घेते आणि मग ह्यांना ओवाळते. तर आता विही थोडीशी मोठी झाली त्यामुळे ती एक ठिकाणी शांत बसतच नाही, त्यामुळे ती नीट बसतच नव्हती. तर कसं तरी आधी त्यांना दोघींना ओवाळून घेतलं, कारण एक ठिकाणी बसत नव्हत्या. आणि मग दिव्यांची पूजा केली, कारण तिला फ्रॉकची सवय नाही आहे तर ती चेंज करायचं असं म्हणत होती. मग म्हणून आधी त्यांना ओवाळून घेतलं आणि मग राहिलेली पूजा कंटिन्यू केली मी, असं केलं. आणि मग नैवेद्य म्हणून मग खीर ठेवली होती मी. आधी तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलाच होता आणि आज अमावस्या आहे त्यामुळे नारळ वगैरे पण फोडून घेतलेले होते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा मला नक्की, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. जर तुम्हाला काही कोणत्या विषयाची माहिती हवी असेल किंवा काही वाटलंच, काही चुकत वगैरे असेल तरीही माझं कमेंट करून सांगत जा, मला आवडेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.